नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या संत्रीच्या सालीची पासून भाजी बनवणार आहोत. तर ही संत्रीची साल आहे. आपण नेहमी आतली संत्री खातो आणि साल फेकून देतो. आता आज आपण या संत्रीच्या सालीपासून भाजी बनवणार आहोत. तर ही साल काढून घेऊ आपण. संत्री साफ करून पूर्ण साल स्वच्छ धुवून कटिंग करून घेऊ. संत्री आपण सोलून घेतलेली चांगली नाही बघा, साल पण काढून घेतलेली आहे. संत्रीची साल आपण स्वच्छ करून घेतलेली. आता यापासून आपण भाजी संत्री साल कट करून त्याच्यापासून भाजी तयार करून घेऊ. हिरवी मिरची कापलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, धुवून पुसून घेतलेला आहे चांगला. आपण आता संत्री कट करून घेऊ. यात सोललेल्या संत्रीचा उपयोग करणार नाही, फक्त सालीचा उपयोग करणार आहोत. संत्रीच्या सालीच्या भाजीसाठी आपण चिंचेचा कोळ केलेला आहे. आपण आता भाजी कट करून शिजायला ठेवू. आता संत्रीची साल कट करून घेतलेली, आता भाजी शिजायला टाकू. कढईमध्ये तेल टाकलंय, जिरं मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आता हिरवी मिरची टाकणार आहोत आपण. हे सगळं टाकल्यानंतर आपण आपली संत्रीची साल टाकणार आहोत. संत्रीची साल चांगली परतून घेऊ. मसाले टाकले, सांबर मसाला टाकलाय, धना पावडर टाकली, लाल तिखट टाकले आणि मीठ टाकलेलं आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण आता चिंचेचा कोळ टाकणार आहोत गाळून. चिंचेचा कोळ टाकलेला आहे, आता हा मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये थोडासा गूळ टाकणार आहोत. 5 मिनिटं चांगलं पाणी आटून देऊ आणि याच्यात गूळ टाकणार. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी हवं असेल तर ठेवू शकता, आपल्याला जास्त पाणी नको आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडासा लिंबा एवढा गूळ टाकलेला आहे. गूळ चांगला मिक्स करून घेऊ. गूळ विरघळला की आपली संत्रीच्या सालीची भाजी तयार आहे. आपला आता गूळ विरघळलेला आहे पूर्णपणे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. संत्रीची साल शिजायला वेळ लागत नाही, ती टाकलं 5 मिनिटात शिजते. अशा प्रकारे तयार आहे आपली साऊथची संत्रीच्या सालापासून केलेली भाजी, साऊथ स्पेशल भाजी. संत्रीच्या सालीची भाजी आपण चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतो. अशा प्रकारे तयार आहे संत्रीच्या सालीपासून केलेली भाजी.